या ठिकाणी व्यक्त करायचे आहे. वैभव सर.
बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. आज खऱ्या अर्थानं थोडक्यात बोलणं, थोडक्यात समजावणं आणि मुद्देसूद बोलणं ही जी संवाद कला प्राप्त आहे, खऱ्या अर्थानं जे वारकरी संप्रदायाची उज्ज्वल परंपरा आहे ती आणखी पुढे उज्ज्वल करतील अशा आपल्या आदरणीय उज्ज्वलाताई वाकळे यांचं खऱ्या अर्थानं आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व उपस्थितांच्या वतीनं मी प्रथमतः ऋण व्यक्त करतो. अनंत फंतींचा एक फटका आहे, फटका नावाची कविता असते त्यांची. बिकट वाट वही वाट नसावी, धोपट मार्ग सोडू नको, संसारामध्ये ऐसा आपला उगाच भटकत फिरू नको. तर आजी आणि आजोबांनी आयुष्यामध्ये धोपट मार्ग कधी सोडला नाही. धोपट मार्ग म्हणजे काय? सरळ मार्गे चालायचं, छक्के पंजे आयुष्यात कधीच करायचे नाही. जे करायचं ते नीतिनियमाने करायचं, चांगुलपणाने करायचं, स्वतःच्या कष्टांवरती करायचं. ताईंनी सांगितलं, वडिलोपार्जित पाच एकर शेती होती, पाच एकर शेतीची पंचवीस एकर शेती केली. हे कर्तृत्व आहे रामकृष्ण बाबांचं आणि हौसाई आजीचं. परंतु हे सगळं करत असताना नीतिमत्तेने कमवायचं, जसं हौशीराम सरांनी सांगितलं, कोणाचा उपहास न करता, कोणाचे मन न दुखवताना स्वतःच्या कर्तृत्वाने करायचं. मी कधी कधी विचार करतो, जर बापाचं छत्र जर गेलं आमच्या पाठीमागे, जर डोक्यावरचा बापाचा हात गेला तर आम्ही काही करू शकत नाही आयुष्यामध्ये. परंतु रामकृष्ण बाबा याला अपवाद आहे. रामकृष्ण बाबांनी वडिलांचा चेहरा देखील बघितला नाही. ज्या वेळेला रामकृष्ण बाबांचा जन्म झाला त्यावेळेला वडील गेले होते. पाच सहा महिन्याचं बाळ मनाई आजीच्या पोटामध्ये होतं, नंतर जन्म झाला, वडील गेले. म्हणजे वडील नसताना ते कर्तृत्व गाजवणं याच्यात एक वेगळा पुरुषार्थ असतो. तो पुरुषार्थ आजोबांनी केला आणि त्यांना जी भक्कम साथ दिली ती हौसाई आजीने दिली. नाव पण हौसाई आजी होतं. तिने स्वतःची हौस नाही केली, परंतु आपल्या मुलांची हौस केली, आपल्या नातवांची हौस केली, आपल्या नातसुनांची हौस केली. हे फार महत्वाचं आहे. म्हणजे कुठल्या पिढीनं किती प्रगती करावी हे आई वडिलांवरती अवलंबून असतं. ते द्रष्टे होते, जरी ते अशिक्षित असले, अडाणी असले, परंतु शिक्षणाचं महत्व त्यांनी खऱ्या अर्थानं ओळखलं होतं. आता आपण सगळे ड्युटीला जातो, कामावर जातो, सगळ्याकडे गॅस आहे, सगळ्याकडे प्रेशर कुकर आहे, एक दहा पंधरा मिनिटात सहज स्वयंपाक होऊ शकतो. परंतु त्यावेळेला आजीला पहाटे चार वाजता उठायला लागायचं. पहाटे चार वाजता दादांचा म्हणजे माझे वडील साहेबराव रामकृष्ण फटांगरे, नंतर माझे काका दशरथ फटांगरे यांचा डबा केला जायचा पहाटे उठून. नुसता डबा करण्याचं काम नव्हतं, ते सगळ्या जनावरांना पाणी पाजायचं, त्यांना चारा चंदी जे जे काही गोष्टी असतील त्या सगळ्या आजीनं आणि आजोबांनी केल्या. म्हणून त्या कवितेत म्हटलंय की माझ्या आजानं पंजानं पोरं घातली शाळेला, आणि ते पोरं शाळेला घातल्यामुळे त्यांना खऱ्या अर्थानं सोन्याचे दिवस आले. तर हा जो इतिहास जो निर्माण होतो तो भूगोलामुळे निर्माण होतो. जगामध्ये पहिलं महायुद्ध झालं, दुसरं महायुद्ध झालं, हे कशामुळे झालं? तर ते जमिनीमुळे झालेले आहे. मग जमिनीचं महत्व म्हणजे काळ्या आईचं महत्व जर खऱ्या अर्थानं ज्या माणसांना जमलं त्याच्यामध्ये माझे आजी आणि आजोबा होते. म्हणजे पु ल देशपांडे असं म्हणायचे की जगामध्ये असे फार कमी पाय राहिले की ज्यांच्या जाऊन पाया पडावं, त्या पायांपैकी एक होते माझ्या आजीचे पाय आणि आज माझ्या आजोबांचे पाय.
आज आई पंच्याऐंशी वर्षांचं समृद्ध आयुष्य जगली. एक अठरा विसाव्या वर्षी तिचं लग्न झालं, म्हणजे पासष्ट वर्ष आजीनं आजोबांना खंबीरपणे साथ दिली. म्हणजे मोटरसायकल चालते म्हणजे त्याचे दोन्ही चाकं भक्कम पाहिजेत, एका चाकावर गाडी चालणार नाहीये. बाबांचा जो संस्कार सुखाचा लेटका झाला तो आजीमुळे झाला. त्यामुळं प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका यशस्वी एका महिलेचा हात असतो आणि प्रत्येक अयशस्वी पुरुषामागे देखील एका महिलेचाच हात असतो. आजी पहिल्या वर्गातली आहे, त्यामुळं बाबा जे यशस्वी झाले, त्यांचा परिवार जो यशस्वी झाला त्याच्या पाठीमागे आजीची पुण्य आहे. त्यामुळं तुकोबाराय म्हणतात ना, याचसाठी केला होता अट्टहास शेवटचा दिवस गोड व्हावा. आज खऱ्या अर्थानं आनंदाचा उत्सव आहे, कारण समृद्ध आयुष्य जगले. जन्माला येणारा प्रत्येक जीव जाणार आहे. जन्म आणि मृत्यू याच्या मधलं जे अंतर आहे ते जीवनाचं अंतर आहे, जगण्याचं अंतर आहे आणि ते जीवन खऱ्या अर्थानं आजीनं समृद्ध केलं. एक फार सुंदर दोहा आहे कवी कबीरांचा, ते काय म्हणतात, बडा हुआ तो क्या हुआ जैसे पेड़ खजूर, बडा हुआ तो क्या हुआ जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं फल लागे अति दूर. म्हणजे नुसतं मोठेपणा काय आयुष्यामध्ये कामाचं नाही. खजुराचं झाड फार मोठं वाटतं, खूप उंच वाटतं ते, पण त्या झाडाचा काहीच आपल्याला उपयोग नाही. जर एखादा वाटसरू आला, एखादा चालणार आला तर त्याला त्याची सावली मिळत नाही. जर थोडीफार भूक लागली, त्याला वाटलं की फळ घ्यायला पाहिजे आपण, तो फळ सुद्धा तोडू शकत नाही. तसं आयुष्यामध्ये तुम्ही खूप मोठे मोठे लोक बघाल, पण त्यांचा मोठेपणा आपल्या सर्वसामान्यांच्या काही कामाचा नाही. ते त्यांच्यासाठी मोठे असतात, समाजाचा त्यांना काहीच उपयोग नसतो. तसं आजी ही मोठी नव्हती, आजी काय सूर्य नव्हती, परंतु आजी काजव्यासारखी होती. काजव्याला स्वतःचा प्रकाश असतो, स्वतःची निर्मिती असते. आपण सगळ्या शेतकऱ्यांचे गच्चे बच्चे आहोत. एका दाण्यापासून हजारो दाणे करायची आपल्यामध्ये कला आहे, म्हणून आपण आपली जी कुळाची परंपरा सांगतो ती शेतकऱ्यांची आपण परंपरा सांगतो. त्या वर्गातली आजी होती आणि असे माणसं फार दुर्मिळ आहेत. त्यामुळे पंक्ती जपून ठेवा, अंधार फार झाला. हे जे वर्ष श्राद्ध आहे, श्राद्धांजली हे का अर्पण करायचं आहे? मला वाटतं प्रत्येकाने आपल्या कुटुंबावरती जर लक्ष दिलं ना, आपल्या आईवरती, वडिलांवरती, तुम्ही समाजाकडे बघायची पण तुम्हाला गरज नाही. कारण व्यक्ती जीवनाचे दीप उजळले तर समाज जीवनाची दिवाळी होईल. त्यामुळे आपण याला त्याला नावं ठेवण्यामध्ये ना तिथं वेळ घालवण्यापेक्षा आपण आपल्या आईची किती काळजी घेतो, आपण आपल्या वडिलांची किती काळजी घेतो, आपण आपल्या आजीची किती काळजी घेतो, आजोबांची किती काळजी घेतो. कारण हे माणसं थोड्या दिवसाचे पाहुणे आहेत आपल्याकडं, उद्या आपल्याला पण ती वेळ येणार आहे. त्यासाठी आपण जर चांगुलपणाने जर वागलं ना तर आपल्याला सुद्धा निश्चितच पुढचं भविष्य उज्ज्वल आहे आपलं. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं माणसाने माणसासारखं वागलं पाहिजे. साधी सोपी व्याख्या आहे, माणसाने माणुसकीनं वागलं पाहिजे. आपल्या दारात आला त्याची तुम्ही जातवारी, प्रतवारी, वर्गवारी करायचं काहीच कारण नाही. तुम्हाला समान नजरेने लोकांकडे बघता आलं पाहिजे. एखादा मोठा व्यक्ती आला मग त्याच्या पुढे पुढे करायचं, त्याचा पाहुणचार करायचा, काही करायची गरज नाही.
कारण व्यक्ती ही इंडिव्हिज्युअल व्यक्ती आहे. किती मोठा पंतप्रधान आला, राष्ट्रपती जरी आला, तो येतो तो पण जातो, पण त्याचं कर्तृत्व लक्षात राहतं, पुरुषार्थ लक्षात राहतो. त्यामुळे पुरुषार्थ गाजवणं, कर्तृत्व गाजवणं हे प्रत्येक व्यक्तीचं महत्वाचं लक्षण आहे. आणि ताई, खरंच तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला समजून सांगितलं, आमच्या सुद्धा ज्ञानात भर पडली आहे. खूपच अतिशय सुंदर पद्धतीने निरूपण त्यांनी केलं. यांना म्हणतात मातीशी नाळ घट्ट असणं. आणि सारोळे पठाराचं खरंच हे वैशिष्ट्य आहे. इथे नररत्नांची खाण आहे. म्हणजे आपण म्हणतो आजकाल जंगलामध्ये सिंह आणि समाजामध्ये नरसिंह दिसेनासे झाले. हे नरसिंह दिसले पाहिजे. अन्याविरुद्ध बोलण्याची तुमच्यामध्ये ताकद पाहिजे. तुम्हाला या समाजाचं काहीतरी कल्याण करावं वाटलं पाहिजे आणि प्रत्येकासाठी ममत्व भाव ठेवला पाहिजे. गीतेमध्ये कृष्णाने सांगितलं होतं, यदा यदा ही धर्मस्य. त्यांनी असं सांगितलं की दुष्ट मंडळी जर असतील तर त्यांचा संहार केला पाहिजे आणि धर्माची रक्षा केली पाहिजे. परंतु संत हे त्याच्याही पुढचे आहेत. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज ते म्हणतात, खळांचे व्यंकटे सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, होता परस्परे जडो मैत्र जीवांचे. दुष्टांचा नाश मागितलेला नाही, त्यांच्यातलं दुष्टत्व नष्ट करण्याची मागणी ज्ञानदेवांनी केली. म्हणून देवाच्या पुढची पायरी ही संतांची आहे, देवापेक्षा संत श्रेष्ठ आहे. म्हणून आज एवढे पंढरपूरला वारी जातात, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आईला आपण माऊली म्हणतो, माईला आपण माऊली म्हणतो, परंतु जगातले एकमेव संत आहेत ज्ञानोबा, त्यांना आपण माऊली म्हणतो. कारण तितक्या नजरेने त्यांनी या समाजाला जीव लावलेला, जपला आहे. म्हणून इतक्या वर्ष, शेकडो वर्ष परंपरा गेली तरी आपण त्यांच्या जयघोषामध्ये आहे. आणि या संतांच्या वचनाप्रमाणेच माझ्या आजीनं संपूर्ण जीवित कार्य आहे ते अतिशय सुंदरपणे घालवलं. आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले, मुलींना चांगले संस्कार दिले. त्यांच्या सुना असतील, नातसुना असतील, माझ्या चुलती, माझे चुलते दशरथ फटांगरे, आमच्या आशाताई असतील, अपेक्षा असेल, माई असेल आमची, तुषार भाऊ असेल, गिरीश असेल, यांनी शेवटच्या काळामध्ये अतिशय उत्तम सेवा आजीची केली. त्याबद्दल खऱ्या अर्थानं मला त्या सर्वांचा अभिमान वाटतो की माझे चुलते आहेत, माझे भाऊ आहेत. कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. अहो बीज शुद्ध होतं ना, त्यामुळे चांगलं बीज असल्यामुळे त्यांची पुढची पिढी निश्चितपणे चांगली येणार आहे. आज या प्रथम पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्व पाहुणे मंडळी इथे खऱ्या अर्थानं आजींना श्रद्धांजली देण्यासाठी उपस्थित राहिला. ह्या ज्या दोन शाळा आहेत, श्री बाळेश्वर आश्रम शाळा हायस्कूल आहे, तिथले सन्माननीय प्राचार्य, सर्व शिक्षक वृंद, त्याचप्रमाणे माझे वडील जिथे होते सर्वतीर्थ टाकेत आणि न्यावी इथून आलेले सर्व शिक्षक मंडळी असेल, शिक्षकेतर कर्मचारी असतील, गावातले सर्व प्रतिष्ठित व्यक्ती असतील, सरपंच असेल, सर्व मार्केट कमिटीतून आलेले सर्व जे मान्यवर असतील आणि राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील जे मान्यवर असतील, शिक्षण क्षेत्रातील मान्यवर आहे, हे सर्वांचे कोणाचा नामोल्लेख न करता प्रत्येक आलेला माणूस आमच्या सर्वांसाठी महत्वाचा आहे, आजींसाठी महत्वाचा आहे. आज आजींना वरतून जर बघितलं असेल तर खऱ्या अर्थानं आजीचा आत्मा शांत झाला असेल आणि त्या निश्चितपणे ताईंनी सांगितल्याप्रमाणे तिला निश्चितपणे स्वर्गवास प्राप्त झाला असेल. आपण सर्वजण आजींना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करूयात आणि आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे कृतज्ञतापूर्वक आभार व्यक्त करतो. रामकृष्ण.
धन्यवाद.